Hello student, welcome to our new video. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी गोदावरी तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. Students आणि पॅरेंट्स, तुमच्यासाठी अतिशय मजेशीर आणि खूप खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे, कारण आज मी तुमच्यासाठी इंग्रजी वाचन शिकण्याची एक अतिशय आगळी वेगळी अशा प्रकारची आणि भन्नाट अशी एक युक्ती घेऊन आले, ज्याच्या मदतीनं तुम्ही इंग्रजी वाचायला शिकू शकणार आहात. आणि महत्त्वाचं ऐका, कुठलेही शब्द पाठांतराची गरज नाही, कुठलेही साऊंड, फनेटिकली साऊंड वगैरे काहीही पाठ करायची तुम्हाला गरजच नाही. मग तुम्ही म्हणाल, मॅडम मग वाचायचं कसं? कारण तुम्ही आता बऱ्याच जणांनी आत्तापर्यंतच्या व्हिडिओमधून पाहिलं असेल की आपण फनेटिक साऊंड सांगतो, आपण त्या साऊंडनुसार वाचायचं, मग त्याचे सो मेनी रूल्स आहेत. आता रूल्सची गरज नाही, शब्दपाठांतराची गरज नाही, फनेटिक साऊंड्सची गरज नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही पद्धत प्रत्येकासाठी लागू पडणारी आहे. त्यामुळे जर लहान मुलांचे पालक पाहत असतील तर पालक ही खूप चांगल्या पद्धतीनं मेथड मुलांकडनं करून घेऊ शकतात, किंवा पालकांच्या ऐवजी तुम्ही जर स्टुडंट असाल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्सची मदत घेऊ शकता, तुम्ही तुमच्या बहीण भावांची मदत घेऊ शकता आणि या पद्धतीनं तुम्ही इंग्रजी वाचायला शिकू शकता. लक्षात घ्या स्टुडंट्स, पॅरेंट्स, सर्वांनी लक्षात घ्यायची महत्त्वाची गोष्ट आहे की इथे शब्द पाठांतर, रूल्स, फनेटिक साऊंड हे काहीही लागणार नाही आहे. फक्त गरज आहे ती तुम्हाला डेली पंधरा मिनिटं देण्याची. चला तर मग ही पद्धत समजावून घेऊया आणि तुम्ही फक्त ऑब्झर्व करत राहणार आहात. मी खूपच म्हणजे खूपच एक दोन वाक्यच बोलणार आहे मध्ये आणि बाकी सर्व काही ॲक्टिव्हिटीच्या सहाय्यानं मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही कशा पद्धतीनं एका आगळ्या वेगळ्या मेथडने तुम्ही रीडिंग शिकू शकणार आहात. आणि बिलीव्ह मी स्टुडंट्स, तुम्ही या पद्धतीनं जर इंग्रजी वाचन शिकलात तर ही खूप खूप बेस्ट अशी मेथड ठरणार आहे आणि या पद्धतीनं विदाऊट रूल्स तुम्ही इंग्रजी वाचन करू शकणार आहात. Can you imagine? कल्पना तरी करू शकाल का की बिना शब्दपाठांतराचं, बिना नियमांचं तुम्हाला इंग्रजी वाचता येते? चला तर मग मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीनं तुम्ही इंग्रजी वाचन करू शकणार आहात. स्टुडंट्स आणि पॅरेंट्स, आज माझ्यासोबत आहे माझी मुलगी, जी तुम्हाला वाचन म्हणजे मी कशा पद्धतीनं वाचन करून दाखवणार आहे आणि ती कशा पद्धतीनं वाचणार आहे, म्हणजेच तुमचा पाल्य तुमचा कशा पद्धतीनं वाचू शकेल हे मी तुम्हाला माझ्या मुलीच्या मदतीने इथे दाखवणार आहे. चला तर आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
पहा स्टुडंट्स, तुमच्यासाठी मी इथे घेऊन आलेली आहे एक पॅरेग्राफ. सर्वात पहिले काय करायचं आहे आपल्याला, तर कुठलाही एक पॅरेग्राफ तुम्ही निश्चित करायचा आहे ज्याचं तुम्हाला रीडिंग घ्यायचं आहे. सपोज आता मी इथे एक पॅरेग्राफ निश्चित करते आहे देअरपासून स्किपीपर्यंत. ओके, या पद्धतीनं आपण एक पॅरेग्राफ ठरवलेला आहे. आता ह्या पॅरेग्राफचं वाचन मी माझ्या मुलीला शिकवते आहे. तुम्ही याच मेथडनी तुम्ही तुमच्या पाल्याला शिकवायचं आहे किंवा तुम्ही जर समजा मोठ्या क्लासची मुलं असाल तर तुमच्यापेक्षा मोठ्या क्लासचं जे कोणी असेल त्यांना तुम्ही या पद्धतीनं वाचन घ्यायला सांगू शकता किंवा आईवडील, बहीण भाऊ यांची मदत घेऊ शकता. सो बघा, आता या पद्धतीनं आता माझी मुलगीसुद्धा माझ्यासोबत वाचणार आहे. See, there is
There is
a big
a big
peepal tree
P T
peepal tree
peepal tree
in front of
in front of
Karan's house.
Karan's house.
A family of squirrels
A family of we, we squirrels
lives in
in lives in a nest on the tree.
a nest on the tree. Karan can see the nest from his window.
Karan can see the nest from his window.
एकच लक्षात घ्यायचं आहे तुम्ही सर्वांनी की आपण त्या प्रत्येक शब्दावर बोट ठेवायचं आहे, म्हणजे तुमचा पाल्य तो प्रत्येक शब्द समजू शकेल. येस तनिष्का, आता तुला माझ्यानंतर म्हणायचं आहे. Sometimes Karan feeds the squirrels seeds and nuts.
Sometimes Karan feeds the squirrels seeds and nuts.
They are not afraid of him.
They are not afraid of him.
He calls one squirrel Skippy.
He calls one squirrel Skippy.
One time वाचन झालेलं आहे. मी पुन्हा एकदा वाचणार आहे. तनिष्का, पुन्हा एकदा तुला माझ्या मागे म्हणायचं आहे. कुठल्याही प्रकारे लक्ष संपूर्ण इकडे दे तनिष्का, कारण तुला इकडे तिकडे पाहायचं नाही आहे आणि सर्व शब्दांकडे नजर ठेवायची आहे. ओके, सो बघ तुझ्या हातातही एक पेन घे, माझ्यानंतर तू पण एक पेन घेऊन पॉइंटर त्यावर ठेवायचा आहेस. There is
There is
a big
a big
peepal tree
peepal tree
in front of
in front of
Karan's house.
Karan's house.
Okay, तुझं पेन काढ बाजूला, तो समोर येतो आहे. A family
A family of squirrels lives in a nest on the tree.
of squirrels lives in a nest on the tree. Karan can see the nest from his window.
Karan can see the nest from his window.
Sometimes Karan feeds the squirrels seeds and nuts.
Sometimes Karan feeds the squirrel seeds and nuts.
They are not afraid of him.
They are not afraid of him.
He calls one squirrel Skippy.
He calls one squirrel Skippy.
दोन टाईम आपण या पद्धतीनं मुलांचं वाचन घेतलेलं आहे. आणखी दोन टाईम आणखी दोन टाईम तुम्ही याच पद्धतीनं हाच पॅरेग्राफ वाचन करायचा आहे. मुलांना तो वाचून घ्यायचा आहे. तुम्ही वाचायचं आहे, तुमच्या मागे तुमची मुलं वाचतील. म्हणजे एकूण चार वेळेस तुम्हाला एकच पॅरेग्राफ मुलांकडनं वाचून घ्यायचा आहे. आणि आता चार वेळेस झाल्याच्या नंतर पाचव्या वेळेस मुलांना वाचायला द्यायचा आहे. त्यांनी जर एखादा शब्द अडखळला असेल तर त्यांना सांगा, तो जर वाचता येत नसेल तर त्याच वेळेस त्याला अंडरलाईन करायचा आहे. ओके, तर आता पहा, आता तनिष्का वाचेल. इन बिटवीन तिनं ते वाचून काढलेलं आहे एक वेळेस. तुम्ही तुमच्या मुलांना एकूण चार वेळेस वाचायला लावा. त्यानंतर आता वाचेल तनिष्का. शब्द जर चुकला तर ती अंडरलाईन करेल. तनिष्का वाच, आणि शब्द एखादा नाही आला तर त्याला अंडरलाईन करायचे आहे.
There is a big P P people tree in front of Karan's house.
People,
A family of sque-
squirrels
squirrels
underline कर.
lives in a nest on the tree. Karan can see the nest from his window. Sometimes Karan feeds the squirrels seeds and nuts.
Yes.
They are not af-
Afraid,
afraid of him. He calls one squirrel Skippy.
Skippy, Skippy म्हण, Skippy.
Skippy.
Okay, underline it, Skippy. Okay, so parents आणि फ्रेंड्स, तुमच्या लक्षात आलं असेल की अशा पद्धतीनं वाचन घेतल्याच्या नंतर काही शब्द जे आहेत ते न वाचता येण्यासारखे असू शकतात. दोन असू शकतात, दहा असू शकतात, कितीही असू शकतात. तेवढ्या शब्दांना आपण मुलांना अंडरलाईन करायला सांगितलेली आहे. नाव तनिष्का, तुला यामधले बघ एक, दोन, तीन, चार शब्द आलेले नाहीत. सो आपण पुन्हा एकदा हे रिवाईज करूया, म्हणजे तुला ते वाचता येतात का आपण नंतर बघूया. ओके, सो म्हण पीपल.
People.
इकडे पाहायचं ह्या शब्दाकडे आणि म्हण people.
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 Next शब्द बघूया, squirrels.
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 Afraid.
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 बघ स्पेलिंग वाच, A F R A I D.
A F R A I D.
Afraid.
Afraid.
Next आहे बघ Skippy.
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 हे स्क्विरलचं नाव आहे, Skippy.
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 Okay, so parents and friends, या पद्धतीनं जे शब्द आपल्या मुलांना आलेले नाहीत, जमलेले नाहीत, ते त्यांच्याकडनं टू थ्री टाइम्स पुन्हा म्हणून घ्यायचे आहेत आणि नंतर त्यांना ते वाचता येतात का ते फक्त अंडरलाईन केलेलेच शब्द एक वेळेस वाचायला लावायचे. नाव रीड तनिष्का, बघ वाचता येतात का अंडरलाईन केलेले शब्द? फक्त अंडरलाईन केलेले शब्द.
People, squirrels,
Yes.
afraid, Skippy.
Skippy, right, very good. म्हणजे पहा, अशा पद्धतीनं मुलांना दोनदा चारदा म्हणून घेतल्याच्या नंतर ते शब्द ते वाचू शकतील. आता जरुरी नाही आहे की चार वेळेस म्हणलं की त्यांना ते शब्द वाचायला येतीलच. कदाचित त्यांना ते वाचता नाही यायचे. नाही वाचता आले तर तुम्ही पुन्हा एकदा त्यांचं रिपिटेशन घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा संपूर्ण जो आपण ठरवलेला पॅरेग्राफ आहे तो पुन्हा एकदा वाचता येतो का आपल्या मुलांना ते आपल्याला पाहायचं आहे. नाऊ तनिष्का, आता तू वाच एकदा पूर्ण पॅरेग्राफ, बघ तुला वाचता येतो का? येस, पॉइंटर पॉइंटर महत्त्वाचा आहे.
There is a big peepal tree in front of Karan's house. A family of squirrels lives in a nest on the tree. Karan can see the nest from his window. Sometimes Karan feeds the squirrels seeds and nuts. They are not afraid of him. He calls one squirrel Skippy.
Very good, very good Tanishka. आता लक्षात घ्या पॅरेंट्स, आता याच्या पुढची नेक्स्ट स्टेप काय असणार आहे. या पद्धतीनं तुमचं रीडिंग करून घेणं झाल्याच्या नंतर मुलांना हा संपूर्ण जो पॅरेग्राफ आपण रीडिंगला घेतलेला आहे तोच पॅरेग्राफ व्यवस्थित लिहून काढायला सांगा.
वन टाईम लिहायला सांगा, टू टाईम लिहायला सांगा, जास्तीत जास्त वन किंवा टू टाईम त्यांना तो लिहायला सांगा. याने काय होतं की त्यांनी जे वाचलेलं असतं ते लिहित असताना ते वाचत वाचत लिहितात. त्यांना सांगासुद्धा की एक एक शब्द वाच आणि वाचलेलाच शब्द लिही. म्हणजे जसं की बघा, तो देअर म्हणेल, ह्याला देअर म्हणेल आणि मग देअर लिहील. त्याला स्पेलिंग पाठ नसेल कदाचित, तो पाहून लिहील की T H E R E, पण त्याला वाचता येईल हा शब्द देअर. मग तो देअर वाचेल आणि मग तो देअर शब्द लिहील. ओके, सो या पद्धतीनं तोच गिव्हन पॅरेग्राफ त्याच्याकडनं लिहून घ्यायचा आहे. लिहून घेतल्यामुळे त्याचं रीडिंग खूप पक्कं होण्यासाठी मदत होणार आहे आणि रीड केलेला शब्द लिहायचा कसा हे त्याला समजेल. म्हणजे त्याचे शब्द जे आपण पाठ नाही करून घेतलेले आहेत, तुम्ही म्हणाल मॅडम शब्दच पाठ नाही करून घेतले मग त्यांना कसं समजेल? सो रीडिंग पक्कं होईल सर्वात प्रथम आणि हळूहळू त्यांना तुम्ही हे शब्द जे आहेत ते त्यांच्याकडनं पाठही करून घेऊ शकता. पण आत्ताच नाहीच म्हणायचं आहे त्यांना की तुम्ही हे पाठ करा म्हणून, मग सगळं एकदाच सांगितलं की त्यांना बर्डन येईल. सो शब्द पाठांतराला लागलीच देऊच नका. तो गिव्हन पॅरेग्राफ जो आहे तो टू टाईम लिहून घ्या. आणखी दुसऱ्या दिवशी तोच पॅरेग्राफ पहिल्यांदा वाचायला लावा, मग नंतर त्याच्या पुढचा नेक्स्ट पॅरेग्राफ वाचायला लावा. या पद्धतीनं करत गेला तर दोन तीन वेळेस तो लिहिला गेलेला असल्यामुळे यातले बरेचसे शब्दाचे स्पेलिंग त्याचे पक्के होऊन जातील. आणि मग हळूहळू मधला मधला एक एक शब्द, जसं मी आत्ता सांगितलं की स्किपी हे स्क्विरलचं नाव आहे, असं तुम्ही मधले मधले शब्द सांगू शकता की स्क्विरल म्हणजे काय तर खारुताई, खारुताईला स्क्विरल असं म्हणतात. असं एक एक शब्द सांगू शकता तुम्ही की फीड्स, फीड्स म्हणजे जेवायला देणं, ठीक आहे, सीड्स, सीड्स म्हणजे बिया, नट्स म्हणजे कठीण कवचाची फळं. सो अशा एक एक शब्द तुम्ही त्यांना सांगू शकता. जर तुम्हाला ते येत नसतील तर तुम्ही त्यांच्याकडचे जे बुक्स आहेत, आणि हां अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, तुमचा पाल्य ज्या क्लासमध्ये आहे त्याच क्लासचं बुक घ्या समोर, जेणेकरून की त्याचा फायदा मुलांना खूप होईल. त्यांच्या त्यांच्या बुक्समधले शब्द ते बुक्स रीडिंग केलेलं असल्यामुळे कॉम्प्रिहेन्शन करताना, पुढचे क्वेश्चन आन्सर सोडवत असताना त्याला त्याची नक्की खूप मदत होईल. आणि त्यांचेच शब्द असणारे टीचर्सनी दिलेले असतात किंवा त्यांनी ते ऐकलेले म्हणलेले असतात, त्यामुळे त्यांना रीडिंग करताना खूपच सोपं जाईल. सो स्टुडंट्स, कशी वाटली मेथड आहे की नाही? खूप मजेशीर, कुठलेही रूल्स नाहीत, काहीच नाही, काहीच नाही. मला वाटतं ही मेथड तर तुम्ही पालकांनी आणि सर्वांनी सर्वांनी जितकी होईल तितकी जास्त तुम्ही ती सर्वांना शेअर करायला हवीत, कारण ही एक जगावेगळी, मी तर म्हणेल यूट्यूबवर पहिल्या प्रथम आलेली अशी ही मेथड असणार आहे. या मेथडनी अगोदर आजपर्यंत कुणीही शिकवलेलं नाही यूट्यूबवर, ओके. परंतु ही मेथड खूप पारंपरिक अशी आहे. याच मेथडनं तुम्ही आम्ही सर्वजण इंग्रजी वाचन शिकलेलो आहोत. फक्त गरज आहे ती मुलांना दहा पंधरा मिनिटं वेळ देण्याची. कशी वाटली ही आगळी वेगळी पद्धत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा आणि याच पद्धतीचे अनेक व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर जरूर करा.
कमेंट करा. आणखी काही हवं असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा. नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबून घ्या, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील. Thank you so much for watching. Thank you.